कसा?
गाण्याला तर तोडच नाही, लवकरच बघायला भेटेल. मज्जा आली पण खूप टाइम. लोकेशन तर कसला भारी आहे. कडक.
गाणी सगळ्यांनाच पटले, फक्त आता इन्स्टा युट्यूब फॅमिलीवरती आहे.
आता शूटला सुरुवात करायची आहे.
कॅमेरा
So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. गाईज चला, आज पण शूट आहे. तुम्ही पण रोज शूट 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 शूटचे ब्लॉग बघून कंटाळत असेल, पण कंटाळू नका. आपल्या ब्लॉगमध्ये रोजचे रोज नवीन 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 माणसं बघायला भेटतात तुम्हाला. आणि आज आहे आपला शूट. आज माझे दोन गाण्याचे शूट आहेत, एकच जागेवर दोन गाण्यांचे शूट आहेत. आणि आता मी निघतो शूटला जायला. चला पहिला मम्मी पप्पांचं दर्शन घेऊ. तर चला मम्मी पप्पांचं दर्शन घेतला, आता जातो आपल्या गाडीमध्ये बसतो, गाडीमध्ये बसतो लगेच निघतो. 9:30चा टाईम होता, 10 वाजल्यात. राहू दे, लेट होतोच. अजून येशू तयारी नाही झाली. येशूला कॉल केला, येशूची तयारी झाली का नाही, तर मग चला असतीच जावा. चला कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. चला आपली गाडी निघालेली आहे शूटला जायला. पहिली स्टोरी आहे गाण्यामध्ये, काहीतरी असेल म्हणून फॉर्मल कपडे घातल्यात. त्याच्यानंतर आपले फेऱ्यांचे गाण्याचे दोन शूट आहेत. आणि चला आपण करू शूट, मजा येईल आजच्या शूटला. आजच्या शूटमध्ये आहे येशू, आहे येशू, हे मेरा येशू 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 आहे येशू. आणि ती पोचलेली आहे लवकरच शूटला जायला. चल गाईज, 6 वाजता नाही, 6 वाजता तयारी करायला गेलती आणि बघा 7 वाजता आले.
7 वाजल्या.
2 तास झाले मी रेडी होऊन बसले. 2 तास.
2 तास गेलती कितीला तू?
6 वाजता गेले, 2 तास झाले रेडी होऊन.
आणि वाजले किती या घरी लावून किती वाजले? आणि 1 वाजले बघ. हा अरे काही हे का नाही, इथं आम्हाला झोप आहे.
झोपून आले.
मी पण झोपलो असतो आता. मग ती गाडी लावलेली तिथे.
गाडीत झोपून जायचं.
मस्त काम हा, मस्त मस्त. तुम्हाला ना मेकअप वाल्यांना सगळ्यांना फास द्यायला पाहिजे, तेव्हा तरी लवकर उठाल तुम्ही. हा
कशी दिसते?
नाही म्हणा, नाही पटला.
खरं?
हो खरं. ऐसा नहीं, छोटे अपना छोटे क्यों मारा? अरे मस्ती करत होतो, छोटीशी मस्ती करायलाच पाहिजे ना. छोटीशी मस्ती नाही केली तर कसं जमल? हा?
लेट कोण होता?
एक तुम्ही खा, पोटभर.
लेट नक्की होता कोण?
आवरी आवरी.
हो, बरोबर आहे.
आता खायला लागला थांब गाईस, हिला काजू खायचं ना, मी खावता ना, माझं का नाही खाई?
10:30.
थांब ना, तू खावता बघ ना. फक्त आऊस आकर, आऊस आकर, आऊस. मी बरोबर बघ बघ कसं खावता बघ ना तू. नाही जे, नाही जे, ठेव.
या ना आतमध्ये.
<laughs> अरे जे ना, थांब ना, मी भरवता बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, सगळं ठेवलं बघ. काय आहे का आता माझ्या हातात? अरे भरवता ना काजू ना. हे जे, चल, ये, ये. ये जे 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 जे. मस्त मस्त, लय भारी वाजलं. बघा बघा, लय टाइम वळल्या तुम्ही. या या. <laughs> ए भाई, याने चहा बी आणा.
कोणासाठी थांबलोय?
सॅमी कलनसाठी.
ती मला सांगणार, मला सांगते काय काय
समजला मग आहे मी तुझ्यासाठी थांबलो. गाई यशूचा ना, तिचा
मला पुजायचंय.
ते मला आणते ना ते ना.
डोका दुखतंय, तिचा अंग दुखतंय, तिचा पाय दुखतात, हात दुखतंय.
वर्कआउट करू करू.
मला दिसतंय
हा, काल जिमला गेली ती बाबा. आता तुम्हाला येशूच्या रोजच्या जिमच्या व्हिडिओ बघायला भेटतील.
काय ते पूजा.
बाय साहेब, बाय साहेब. चला, येथे आता कॅमेरा, गणेश पूजन करू आणि मग आपण आपल्या शूटला चालू करू.
टाईट.
तू येतो आमच्या गाण्यात? नसेल याच्यात आम्हाला पाणी वाटायचं काम कर. <laughs> बरोबर ना?
त्याच्या मामाचा गाव हा.
मामाचं गाव आहे ग.
मामाचं गाव मी.
मामाचं गाव आहे मा. जा मामाला टोकन जेवण ये मा. जा. अरे सातबारा एक मामा. ए बाबा, कॅमेरा थांब. या जा करशील चुरा. <laughs> इच्छा करा जायला लागेल. <laughs> तर चला, दोन गाण्यांची शूट आहे, दोन गाण्यांचा शूट करू आपण. किती वाजता काही सांगता नाही. दादा, किती वाजतील दोन गाण्यांचा शूट संपवायला?
लवकरच संपल, 3-4 तरी वाजतील संध्या रात्रीचे.
<laughs> बाबा बाबा.
कलाकारांमुळे तुम्ही लवकर संपल लवकर काय मला ते 2ला संपला तरी चालेल.
बर बर. रोजचे 2-3 वाजणारच आहेत. सिरियसली, मस्ती नाही.
तुला बिग बॉस बघायला.
बिग बॉस बघायला नाही भेटणार मग.
नवला बिग बॉस चालू आहे, त्याच्या पहिले संपवा शूट.
नाही नाही, मग मी मुद्दाम टेक कमी देतो आज. ते दिवशी सारखं 6 वाजवायचं का?
बाबा, त्या दिवशी.
वहिनी, बरे आहेत ना? मजेत? काय रील बिल टाकता, टाकत नाही वाटत.
टाइमच नाही.
सरपंच बनायचं वाटतंय. <laughs> बरोबर बोललो ना?
बरोबर बोलले.
मनावर घेतले वाटत. अरे मग जेवढा रील टाकाल तेवढी पब्लिसिटी होते. हा.
करू आता, वेळच नाही. आता इलेक्शन चालू असते ना, मग त्याच्या मागे आता इलेक्शन भेटले परत.
आज आज वाटतं वहिनी बी रोल करणार वाटतंय.
हो.
बाबा, येशूचा मार्केट जाम.
यशूची बहीण
चिन टपाक डमडम.
चीन टपाक डमडम.
चला, चिन टपाक डमडम. एक काम कर ना, तुम्ही दोघंच एक दिवशी लीडचा काम करा ना कुठले तरी गाणे.
नाही, आम्ही जाम केलेलं आहे.
हा, केलेले आहेत काय? म्हणजे पहिले?
आता काही कामाचं नाही.
पहिले म्हणजे आता खूप, आता जास्ती नाही.
नको, आता दारी वाईट झाली, लोक कमेंट करतील.
नाही, आता या ना.
आपला श्रावण महिना.
श्रावण महिना.
श्रावण महिना कापत नाही.
हा, तुझा माणूस कुठे यायला नाही म्हणजे भेटायला तुला? तेव्हा आपल्या तिकडे नदीवालदा.
तो इथे बरोबर आजूबाजूला.
बोलू का बरोबर तुला साईडला घेऊन चल. लाजला का आता? लाजला. वहिनीला समजला का?
नाही, माझ्या भावाला बोलवलं नाही आई, का तर त्यांना त्रास नको, ते मच्छीवर जातात.
हा.
आणि मच्छीवरून
सांग मग आपल्याला आज जेवायला पापलेट सुरमई आणायला.
हा, म्हणून ते बोलतात त्रास नको.
बकासूर, हा बकासूर, हा हा, फेमस डान्स नाही काय?
बकासूरचा सोन्या तिकडे बांधून ठेवलाय बघा.
हो, चला आता आपण शूट करू. पहिला गणेश पूजन, त्याच्यानंतर आपला शूट करायला घेऊ. इथं आधीच कोमल आहे, इथं आज 6 वाजणार, आज बी 6.
सहाने जास्त वाजतील.
हा.
म्हणजे रात्रीचे 6 वाजले.
रात्रीचे 6, रात्रीचे, सकाळचे 6.
सकाळचे 6?
हा.
बापरे.
मनाची तयारी करून ठेवायला लागली.
म्हणजे तुम्ही तयारी करून राहा.
त्या दिवशी ना वहिनी, खरं सांगते, एवढा ना मी चक्कर येत होता मला. नुसतं अक्षता दिदी आणि अश्विनी दिदी मला असं झोपवत खांद्यावर, बस तू बस. मला डायरेक्ट थरथर. मी बोलते, चला मला घरी सोडा. पप्पा बोलतात मी येतो, मी येतो. 6 वाजवले माणसाने, 6.
गाणी कसं आहे?
गाण्याला तर तोडच नाही, लवकरच बघायला भेटेल. मज्जा आली पण खूप टाइम. लोकेशन तर कसला भारी आहे. कडक.
गाणी सगळ्यांनाच पटले, पण ते आता इन्स्टा युट्यूब फॅमिलीवरती आहे, पब्लिक पर्यंत पोचवायचा. तुम्ही खूप सारे रील्स बनवा, गाण्याला भरपूर प्रेम द्या, बस.
प्रत्येक रील्स वाल्याला 200 रुपये भेटतील.
हा दादा, हा दादा कर.
माझे गाण्याचा तुम्ही सांगा की या माझ्या गाण्याला जो रील्स बनवेल त्याला प्रत्येक रील्स वाल्याला 200 रुपये.
ठीक आहे, मीच बनवत राहते अख्खे.
मला याद करा.
फॉलो करा का. 200 रुपये भेटतील, 200, 200.
मी तरी बनवीन.
हो, 1000 रुपये एक साडी येईल ना सुरत टेक्सटाईल. हो.
3000 रुपये ते नाही.
हा.
लाडकी बहीण रील्स वाली हॅशटॅग.
वाली योजना आहे या गाण्यासाठी.
चार पाच तुला बनवलं मग.
तरी
4000. चला, ऑफर ऑफर ऑफर.
खूप छान अशी ऑफर लागलेली आहे, रील्स वाली लाडकी बहीण योजना. आणि भाऊ पण बनवू शकतात आहे, हाय ना?
हा, मग सगळ्याला आहे.
भाऊ पण लाडका भाऊ बहीण सगळं चालेल.
चिंग टपाक डमडम 8000.
तिचा शूटची सुरुवात होणार
इथं मला येशूने राखी नाही बनले म्हणून वहिनीने बघा गाईस आरतीचा ताट बनवून आणले. सॅमी भावातला बोलतो राखी वन.
इकडं सगळं डिस्टर्ब होतं मला.
इकडं नवीन ब्लॉगर आले.
नवीन आहे.
हा, नवीन आहे गाईस, तुम्ही बघा, सपोर्ट करा.
करा.
हा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. आणि आम्ही शूटमध्ये फक्त व्हाईट डारी ठेवून आल्या, काली करायला विसरलो.
ती आम्ही एडिट मध्ये घालवणार आहे, ती काली करणार आहे.
काली. हा ऐका, हा ऐका, ऐका, थांबा.
हा, तुम्हाला फोकस नाही, तुम्हाला माहित आहे का, अर्धा कोरिओग्राफरचं काम हीच घेता आली येशू.
फोकस करा.
हिने बरेच कोरिओग्राफर झाला बसवले.
हो.
हा, आता घ्या.
हे इथं कुठे येईन आरती? अरे बाहेर करायचं असतं, इथं घरान कुठं? बाबा बाबा, मला तर असं वाटतं पहिल्यांदा आवरी क्या शर्मा जी, पहली बार इतना कोई आरती कर रहा है ना, इतना बड़ा. हाँ.
नहीं, गाना इसका मतलब मिलियन है.
हाँ? तो नहीं नहीं.
200 रुपये रील्स.
बाकी सब कुछ किया है.
नारियल, नारियल.
लेकिन सबको मीठा करने के लिए पेड़ा ही नहीं लाया है.
नहीं, नारियल खाएगा ना.
कोई बात नहीं, लोग काम अच्छा करेंगे तो वही हमारे लिए मिठाई है, ठीक है. और सैमी भाई तो एनर्जी तो अलग ही लेवल का है, टेंशन नहीं.
हे नारळ पोराला.
बाबा बाबा, येशू बाबा, सुख करता दुःख करता, या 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 या. गाईज, आज तुम्ही बघू शकता सर्व नवीन चेहरे दिसणार आहेत तुम्हाला आमच्या सॉन्ग मध्ये. आणि यो चेहरा तर दिसतच असतो कुठे बिठे, याला नका बघू, बाकी यांना सर्वांना बघा, लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलला माझे पण सबस्क्राईब करा आणि यांचे पण करा. क क क क.
गणपती बाप्पा.
फू बाई.
चला तर आता शूटला सुरुवात करायची.
मला वाटलं असं उडवतो.
मस्त मस्त. चला, ब्लॉग साठी एक नंबर सीन भेटलेला आहे guys. मामाचं गाव आहे का? तुला काय सांगले, जा मामाला सांग लवकर, सातबारा एक यो मामूस का सांग मामाला, चल सातबारा एक नाही सांगीस का?
आपला मामा पण मोठा आर्टिस्ट आहे.
हा ग.
सातबारा नाव नाही या, नाव नाही या.
नाव नाही का? हो का? चला चला, आता बोलून वाहणार नाही, आपल्या पण कामाला सुरुवात करा.
सकाळचे 5-6 वाजवायचे ना.
वाजणार, 100% वाजणार, 100% वाजणार.
चलो, लाईव्ह बना, चलो चलो.
चला तर चला, जेवण करून घेऊ आपण नंतर. आपला अजून एक शूट आहे. आणि आता मस्त चण्याची डाल नाही, याच्यानं वाटाणा नाही, आलूवाडी पोरावा गौरी असताना या उंदीरा उंदीर हो. हे दादांचं एक गाणी आहे. दादा, कुठले तुम्ही? आटालीचा. तुमचं बँड लय फेमस आहे आटाली वाडोलीचा बोले तर. दोन बँड आहेत ना, दोन पथक, एक पॅडीचा आणि एक दुसरा, बरोबर? हा, सगळ्यांच्याकडे कला आहे. आता आलेले आपल्याला पापोर नाही इथं आले ही वावीची बोटी. जला का जला जला जला, श्रावण संपला. तोंडाला पाणी येईल की येले असेल तर लाल टाक. नाही, तुला काहीच नाही.
I don't know.
I don't know. चिकनचा टोप आणू का सुटला तुला?
नाही ना दादा, श्रावण का तुम्हाला पण? तुम्हाला बी श्रावण गणपती असताना आटालीला भरपूर असताना नक्की. किती दिवस आहे आपला?
गौरी पूजा, गौरीच्या विसर्जनच्या दिवशी.
म्हणजे 5च दिवस फक्त. नक्की नक्की येऊ, नक्की येऊ. आटालीला येतो ना मी. एक तो पियुष म्हणून बँडवाला माहीत आहे? पियुष, पियुष नाही, तिकडं कोपऱ्यान घर, म्हणजे गणपती लय मोठा असतं त्याच्या घरात ब्रास बँड वाजवत होतो आटालीचाच. फायनली जेवलो मस्त पोट भरून आणि मस्त 2 पीस तर गाबोलीचं ते पण खाल्लं. तर सुद्धा आराम करता. आराम केल्याच्या नंतर मग माझा जेवलेला सगळा बाहेर निघाल. काय बाय, बरी आहेस का? या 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 या, पालाल्या तर मारी नाही इकडे. या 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 या. नुसत्या पालाता, नुसत्या पालाता. काय गं बाय? दात बघू.
इथून दोन दात तिकडं सगळे पाहत.
चला, आता आलं दुसऱ्या लोकेशनला आणि आता दुसरे गाण्याचा शूट चालू आहे आमचा. इथं डोळ्यावर झोपाले नाही, ही एक झोप काढून आली.
मी नाही झोपा काढली. मी दुसऱ्या लुकवरून आले.
नाही, इकडं बघा, आमची माणसं एक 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 कमी होत गेल्या. आता दोघी जणी गेल्या, पाच जणी रेल्या. अजून कोणाला जायचं आहे ग? आता तिकीट करा.
परमिशन आम्ही दिले का आम्ही स्वतः घरी घेऊन येऊ.
हा.
जाऊ नका, नाही तर त्या पण चालले.
हा, चला बाबा, गणपती बाप्पा. तर चला गाईस, मस्तपैकी शूट करतात. आता दुसरे गाण्याचं शूट चालू झाले आणि इकडे डोळ्यानं आग चालू झाली, म्हणजे झोपायले. काय आहे, गाणं आहे का? काय नको हिला गाणी बिणी ऐकू. चला, आता एनर्जी ड्रिंक आलेली आहे गाईस, तुम्ही बघू शकता. इथे येशू पण प्यायला इथले. हा मिशू थले गाईस, लय मिस करताना थलेला ये. वहिनी असली, नशीब नशीब थंडा नाही पारला. हो, तो डान्स कुठला थलेचा एक? या या फिक्स नाही का? नाही पाय उलटत असेल मग तो डान्स येतोय. गाणी कुठला बी असू दे, एकच का डान्स?
कदरदान आहे ना त्याचं बाहेर.
हा.
कदरदान सगळे बाहेर आहे.
हा ग.
याच्यापासून.
ये ग, हे दोन थलीची माणसं ग. हा, ही माझी माणसं ना, समिदा. हा, जय बुक्का ग, जय बुक्का. तू र बाईने सकाळपासून आमची लय सेवा केली, लय मेहनत करत. मग काय मा पाहिजे ना तुला. हा. हा, स स स स स.
दादा. हा.
कॅमेराचा विषय हार्ड आहे एकदम.
ओके.
आपला आगरी माणूस आहे.
हा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा. यस यस, जबुक जुबुक जुबुक या बुकी टेंगुल. फायनली आपला पॅकअप झालेला आहे. आता वाजल्या 11, कारण की घरवाल्यांना झोपायचं आहे, त्यामुळे आपण लवकर इथे शूट संपवलेला आहे. आणि चला, इथे ना आता गावठी कोंबडा कोणला कोणला खायचा आहे?
ऐका, आम्हाला खरंच अपेक्षा नव्हती की आमच्याकडनं एवढं लवकर हा शूट होईल, कारण की खूप 8 मिनिटाचा गाणं होता, पण खूप छान असा एकदम सिम्पल, एकदम फटाफट फटाफट असा गाणं झालेला आहे.
मी तर तयारी ठेवलेलीच बरं, 1 वाजता संपल, कारण की आम्हाला माहित आहे ना आमचं गाणी किती वाजता संपलं. पण ज्ञानेश्वर दादानी म्हणजे बहा बा.
साथ आणि आपले फेवरेट प्रवीण शर्मा सर, त्यांनी काय जबरदस्त साथ दिले. तुमच्या इकडे लाईट फिरवा जरा.
तर गाईस, कसं असतं माहित आहे का ज्ञानेश्वर दादाचा? आणि आमच्याकडे बुलेट ट्रेन चालू नाही झाली अजून, अजून काम बी नाही चालू झालं. बुलेट ट्रेन यायच्या अगोदर ज्ञानेश्वर दादाचं काम म्हणजे बाबा साना ना ना तिरी तिरी. गोली गण बुकी टेंगुल जापू. हा एस्किल वाईल क्यू झटक्यू.
यांचा इंटरव्ह्यू घ्या ना थोडा.
अरे नमस्कार दादा, आटोली वडवलीवरून आल्यात. त्यांच्या युट्यूब चॅनलवरती आमचा गाणं पडणार आहे. किती वर्षातून गाणी टाकता तुम्ही चॅनलला?
मला जवळजवळ 1.5 वर्ष झाला गाणी टाकलं नाही. आता गौरी गणपतीच्या याच्याने सुरू करतोय आणि आपला खूप चांगला असा शूट झाला. म्हणजे 8 वाजता सुरू झाला होता. वाटलं नव्हतं, खूप घाईवल असं वाटलेलं, पण खूप खरंच छान झाला. आणि तुम्ही आहेत मग काय बघायलाच नको.
नक्कीच.
माझे गुरू दादा आहेत. प्रश्नच नाही.
प्रश्नच ना, प्रश्न डायरेक्ट मिटलेला आहे गाईज. 1.5 वर्षातून गाणं टाकणार आहे. त्यांच्या चॅनलचं नाव काय दादा? राकेश पाटील आटालीकर. जय आगरी जय कोली. आपले कोली बांधव सुद्धा इथे आहेत, तुम्ही बघू शकता. तर चला यशू, काय बोलणार? भूक लागली का मा?
नाही, अजिबात नाही, एवढीशी पण नाही. काय?
हा का, हा का. कौशांच्या इथे सांगतो चिप्स आण, पार्ले बिस्किट आण. हा.
केलाय.
अरे मगाशी तिथं आम्ही
लगातार 12 तास झाले आम्ही शूट करतो.
मगाशी आम्ही बघितला, तिथं कुत्र्याला बिस्किट टाकत होते. येशू सांगतो मला द्या ना बोलतो, मला द्या ना बोलतो. आवरे काही नाही झाला ते झाला. हा असाच झाला. काय आहे? चले गेले गेले. तर त्याला काही जास्त काही ब्लॉग मध्ये बोलणार नाही, काही करणार नाही. ब्लॉग इथेच एंड करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आगरी, जय कोली, गणपती बाप्पा.